नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
आणि ते एकोणतीस नागपंचमीच्या दिवशी इथे सगळ्या नेत्यांना बोलावून पुढची रणनीती कशी करायची ते आपण ठरवणार आहोत. वसंतरावांच्या जिल्हा यवतमाळ जिल्हा जो आहे तो अमरावती जिल्हा जसं पंजाबराव देशमुख पहिले कृषी मंत्री होते, तर हे जिल्हे आता आत्महत्याग्रस्त म्हणून ओळखायला येत आहे. आणि एवढ्या सगळी मेहनत वसंतरावांनी प्रत्येक गोष्ट शेतकऱ्यासाठी प्रत्येक क्षण अर्पित केलेला आहे आणि तो जिल्हा आज आत्महत्याग्रस्त म्हणून जिल्हा म्हणून ओळखला जात असेल तर आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. त्या ह्या हे जे नाव कलंक लागलेला आहे तो मिटवायचा आणि दोन्ही बाजूने एकतर सरकारला धोरणं नवीन धोरणं घेणे भाग पडावे आणि दुसरे आम्ही कार्यकर्ता म्हणून, मी शेतकरी म्हणून सगळ्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम, त्याला हिंमत देण्याचं काम, त्याला लढण्या लढण्यासाठी सज्ज करण्यासाठी आपल्याला एकत्रित व्हावं लागेल. आणि आज मोठं प्रदर्शन खरं तर मला वाटत होतं का मी नेहमी बोलत होते का जातीच्या नावानंच लोक एकत्र येतात, पण आज पहिल्यांदा लोक शेतकरी म्हणून एकत्र आले आहे आणि त्यांचंही खरं तर त्यांनाही मानाचा मुजरा अर्पण करतो. आणि एकोणतीसला इथं शपथ घेऊन आपण पुढचा कार्यक्रम आख आखणार आहोत. सध्या चोवीसला चक्काजाम आणि नंतर एकोणतीसला नागपंचमीच्या दिवशी आपण रक्तदान शिबिर पण इथे ठेवू आणि वसंतरावांच्या एकंदरीत सगळ्या कार्यप्रणालीवर आपण चिंतन करू आणि समोरचा कसा आता आपल्या आंदोलनाची दिशा ठरेल ते सुद्धा एकोणतीस तारखेला आपण ठरवणार आहोत. ठीक आहे.
तर हे होते माजी मंत्री bacchukadu यांनी सहा तारखेला याच समाधीस्थळी येऊन महानायक हरित क्रांतीचे प्रणेते आणि शेतकऱ्यांसाठीचे मुख्यमंत्री वसंतरावजी naik साहेब यांचं दर्शन घेऊन अभिवादन केलं आणि आपल्या सातबारा कोरा यात्रेला सुरुवात केली होती.
सुधाकर भाऊ
मध्यंतरीच्या काळात सात ते चौदा या कालावधीत त्यांची यात्रा चालू असतानाच बच्चू भाऊ, तुम्हाला एक खोचक प्रश्न विचारायचा आहे की जे विरोधक म्हणा किंवा जे शेतकरी विरोधी म्हणा, त्यांच्या काही कॉमेंट्स आम्ही ज्या ऐकल्यात त्यांना तुम्ही काय उत्तर देणार? त्यांचं म्हणणं होतं की आता बच्चू भाऊ रिकामे आहेत म्हणून हे फिरतायत, तर यांनी शेतकऱ्यांनी काय विचार करावा?
बरं, त्यांना कोणते काम आहे ते तर एकदा विचारा.
नाही नाही, असा त्रोटक उत्तर नको आहे बच्चू भाऊ, मला तुमच्याकडून कसं समर्पक उत्तर हवं आहे की जेणेकरून शेतकरी तुमच्या सोबत तिला कसे आले आणि कसे जुळत गेले आणि समोरही कसे जुळत राहील, कारण सर्वांनाच ही अपेक्षा आहे की बच्चू भाऊ आपल्यासाठी काहीतरी करतील आणि आपला सातबारा कोरा होईल.
<laughs>
कारण आपण या शासनाला जाणून बुजून नाही तर त्यांनी जे केलेलं हे आहे त्यांना तुम्ही आठवण करून दिली आणि शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावावे यासाठी आपण मागचे सात दिवस आपण ही यात्रा काढत आहात.
का आम्ही जे म्हटलं आहे का गावात प्रत्येक पार्टीनं गुलाम तयार केलेले आहे आणि त्याच्यामुळे शेतकरी मोठा अडचणीत आलेला आहे. पार्टीचा कार्यकर्ता असणं वेगळं भाग आहे, पण गुलामीत गुलामीसारखं काम करणं म्हणजे बरेचदा आपण पाहतो का शेतकऱ्याच्या आत्महत्या, म्हणजे आपण काही शेतकऱ्याबद्दल बोललो तर त्यांचं सरकार असल्यामुळं ते सरळ म्हणतात हे आमचं सरकार आहे, काही बोलायचं नाही. म्हणजे बाप मेला तरी बेहत्तर नेता जिवंत राहायला पाहिजे. या भूमिका ज्या आहेत ह्याच आम्हाला पुसून काढायच्या आहे खरं तर पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे का आम्ही राज्यमंत्री असताना मी स्वतः बाराशे किलोमीटर टू व्हीलरनं, ते काही सोपं नाही आहे, दिल्ली दिल्लीला गेलो होतोय.
हो, टू व्हीलर, हो,
म्हणजे पूर्ण आम्ही सगळे C M to P M Adsul यात्रा पण काढली होती.
C M to P M, बरोबर
म्हणजे मोदीजींच्या गावात जाणारा मीच पहिला आमदार आहे, त्यांच्या गावात जाऊन ललकारणारा bacchukadu शिवाय दुसरा कुठं देशामध्ये.
बरोबर, कोण बरोबर.
मग हे तेव्हा आम्ही आमदार होतोच ना. आता काय हे असे चालूच राहणार आहे. तुम्ही पण त्यांचा लोड घेऊ नका, आम्ही घेऊ नका, आपण आपलं काम करत राहायचं आणि ते प्रामाणिकपणे करायचं.
नाही नाही, जसं तुमचा अविरत अपंगासाठी चालू आहे त्याचप्रमाणे आता शेतकरी अपेक्षा, शेतकऱ्यांनी अपेक्षा करावं का की तुम्ही शेतकऱ्यांसाठी तसंच अविरत तुमचं चालू राहील?
म्हणूनच तर चोवीसचा कार्यक्रम दिला ना, लगेच चोवीस तारखेला चक्का जाम आहे, एकोणतीसला मीटिंग आहे. आम्ही सोडणार नाही. एकदा आम्ही प्लॅनिंग केलं तर छत्रपती शिवरायानं ज्या पद्धतीनं मुघलांना नमवलं त्या पद्धतीनं कशा पद्धतीनं आपण त्यांना सरकारला आपण तालावर आणायचं तेवढं आपल्याला समजतंय. आणि शेतकऱ्याची साथ जर भेटली, माझं काय म्हणणं आहे, सरकारला जागृत करून फायदा नाही, शेतकरी जागृत झाला तर बच्चू कडूची गरज पडणार नाही. एवढं जागृत जर त्याला केलं तर आता कसं आहे, आता आता त्याला ते म्हणतो ना, लहान पोरानं जर मागितलं एखादं, बाई I मला खेळणं पाहिजे खेळणं पाहिजे, तर तो काय करतो, अरे बाप पाय बरं त्या झाडावर किती चांगला पोपट आलेला आहे, त्याला बघ तू थोडं, म्हणजे तो काय ते आई त्याला त्या त्याच्यापासून दुसरीकडे नेण्याचा प्रयत्न करते.
हा हा हा
तसंच राजकीय पक्ष नेमकं जातीवर आणि धर्मावर नेतं. तुम्ही पहा आमच्या आपल्या भारताचा इतिहास, पंच्याहत्तर वर्ष झाले आणि हा दंगली हे सगळं बरोबर चालू राहतं. लहान लहान गोष्टीवरूनही मोठ्या मोठ्या दंगली घडवून आणणं, त्याच्यातून आपली उमेदवारी टाकणे, निवडून येणे हे एक सहज सोपं आहे. जातीवर, धर्मावर कोणत्याही जातीतल्या माणसाला निवडून येणं एवढं सोपं आहे का मला नाही वाटत तेवढं सोपं कुठं काही काम असेल. पण शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन शेतीसाठी शरद जोशी पडले ना, सहा सहा लाख लोक एकत्र व्हायचे, त्यावेळेस मोबाईल नव्हतं, काही नव्हते, आणि जातीनं शेतकरी नसताना ब्राह्मण असणारा, पूजा करणारा असता समाज तो शेतीसाठी शेती घेतं, फॉरेनच्या नोकऱ्या सोडून ते काम करतं आणि हिंगणघाटच्या एका लहान कार्यकर्त्याकडून पाडल्या जातो. ही ही जी आहे ना, ही पद्धत बदलाची आहे. मी शेतकरी म्हणून जर जगता आलं, मी शेतमजूर म्हणून जर जगलो, कारण हे जगणं कष्टकऱ्यांचं आहे, हे जगणं त्याच्या त्याला जी लुबाडणूक होतं, त्याची जे लूट होतं त्याच्यासाठी आहे. अखेर आपण आम्ही जे वीस पंचवीस वर्षात पाहिलं, या वीस पंचवीस वर्षामध्ये क्षणोक्षणी पावलं पावली लूट आहे. मोदीजीचा फोटो युरियाच्या बॅगवर लागला, पण तरी तो घाबरत नाही ना कृषी केंद्रवाला. मोदीजीला पण घाबरत नाही. हे सगळे एवढे शेतकरी आहे संख्येनं, हे येऊन आपल्याला ठोकन, त्याला पण ते घाबरत नाही.
त्यालाही घाबरलं. तर बच्चूभाऊ, आपण सहा तारखेला MEN मराठी चोवीस तासशी बोलताना सांगितलं होतं की तुम्ही आज या ठिकाणी मुक्काम करणार होता आणि तुमचं आत्मचिंतन सभा होती, तर त्याच्याबद्दल काय?
त्या अठरा तारखेला पर्यंत अधिवेशन गेलं, आता अठरापर्यंत सरकार काय निर्णय घेते ते पाहू, आणि अठरापर्यंत निर्णय जर झाले तर मग आपल्याला दिशा बदलावं लागेल, नाही झाले तर मग त्याच्यासाठी ते चौदाला बैठक, आज बैठक आणि उद्या बैठक घेऊन फायदा नव्हता. पण अठरापर्यंत अधिवेशन समोर गेल्यामुळं आपण एकोणतीसला नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा केली जाते म्हणून तशी आपण
म्हणजे आत्मचिंतन बैठक या ठिकाणी होणारच.
होणार होणार.
तर हे होते माजी मंत्री बच्चूभाऊ कडू आणि यांचं म्हणणं आहे की सरकार ऐन वेळेवर विषय भरकवटा भरकटत आहे आणि त्या भरकटलेल्या स्थितीत स सर्वांना ते ठेवून मूळ मुद्द्यापासून दूर नेण्याचा प्रयत्न शासन करत असल्यामुळं आपण हे पाऊल उचललेलं आहे.
हा.
आणि काही ज्या चुकीच्या कॉमेंट्स आल्या होत्या त्या कॉमेंट्सविषयी बच्चूभाऊ कडूंनी उत्तर दिलेलं आहे की ठीक आहे, मी तरी शेतकऱ्यांसाठी काही ना काही करत आहे, पण ते काय करत आहेत त्यांना विचारा, असा खोचक सवाल सुद्धा बच्चूभाऊंनी केलेला आहे.
असं
MEN मराठी चोवीस ताससाठी मुख्य संपादक सुहास पवार, गहुली, तालुका पुसद.